आज आपण 19व्या श्लोकावर चर्चा करूया. मना सर्वथा सत्य सांडू नको रे, मना सर्वथा मिथ्य मांडू नको रे, मना सत्य ते सत्य वाचे वदावे, मना मिथ्य ते मिथ्य सोडून द्यावे. अगदी साधा अर्थ, नेहमी खरं बोला नाही आणि खोटं बोलू नका आणि सत्याची कास धरा आणि जे खोटं आहे आपल्या आयुष्यातलं ते बदलून टाका, म्हणजे ते काढून टाका, सोडून टाका.
मांडू नका म्हणजे त्याला व्हॅल्यू पण देऊ नका. असं पण आहे की तुम्ही त्या जर कोणी असत्य मांडलं असेल आणि तुम्हाला कळतंय की हे खोटं आहे, उगाच त्याला तुम्ही पण प्रमोट करू नका. मग तू नेहमी सत्यच बोलतो खरं?
वाटतं का?
हां.
<laughs> म्हणजे माझा प्रयत्न चालू असतो सतत, पण अगदी छोटे छोटे निमित्त येतात.
हां.
कधीतरी आपली काय डेडलाईन चुकते, हो हो करतोय करतोय, काम चालू आहे, होतच आहे. कधीतरी कारण द्यावे लागतात, नाही असं नाही तसं नाही.
हम्म.
आणि मला तर बऱ्याचदा म्हणजे खोटं बोलल्याने बहुतेक वेळा पंचायतच झाली आहे, कारण आपण पकडले जातो किंवा प्रत्यक्षात खोटं बोलत असताना समोरच्याचं तोंड बघून सुद्धा आपल्या लक्षात येतं की त्याला कळतंय की आपण खोटं बोलतोय, आयत्या वेळेला काहीतरी टेपा लावून.
हम्म. हम्म. <laughs>
त्यामुळे खोटं बोलून तर पंचायतच होते.
आपण बघ नेहमी असं सोयीस्कररित्या घेतो. आपल्याला जेव्हा वाटतं की अरे खरं बोलायला पाहिजे किंवा कोणाचंही नुकसान होणार नसेल, मुख्यतः आपलं नुकसान, तेव्हा तू बघतो हां चल ठीक आहे खरं बोलतो.
हम्म हम्म
माझा एक मित्र आहे, तो सतत काय करतो की व्हायचं माझ्याबरोबर असायचा, त्याला कोणी फोन केला की सांगायचं अरे मी इथे पोचलो आहे रे, आणि तो अर्धा रस्त्यावर सांगायचा की असं.
हम्म
तर मी विचार करतो अरे हा तर इथे घरी आहे, PS खेळतोय आणि समोरचा उभा आहे तिकडे, पोचला आहे तो जिकडे पोचायचं तिथे, आणि हा सांगतो आम्ही रस्त्यात आहे आणि हा इथे घरी PS BS खेळतोय.
हम्म.
आणि मी त्याला म्हणतो अरे चल निघूया, तो आलाय तर थांब रे अजून एक गेम, अजून एक राऊंड होऊ दे. तेव्हा हा माझ्याशी जेव्हा बोलतो की मी इथे पोचलो तिथे पोचलो, तेव्हा माझ्याबरोबर पण हेच करत असणार. त्यामुळे ते जो मुद्दा येतो ना की खरं बोलावं की असं, तर तू असं खोटं बोलतोस तर दुसऱ्यांना पण कळतं की तू अरे आपल्याशी पण तसाच वागत असशील.
म्हणजे आपण लोकांसमोर तिसऱ्याशी खोटं बोललो तर लोकांच्या लक्षात येतं की आपण कसे आहोत.
आणि मग तू हां मग तू असं नाही होतं की अरे बघ ह्याला दाखवलं कसला मी शाणा आहे, मी ह्याला येडा बनवला.
हां,
हां, उलट तू दुसरीकडे उघडा पडतोस.
आणि ते सगळेच थोड्याफार प्रमाणात खोटं बोलत असतात.
ते तर असतंच आहे.
पण तू आता म्हणालास तसं की जेव्हा आपल्या सोयीचं असतं तेव्हा आपण खरं बोलतो. मुळात आपण याचा अर्थ परिस्थिती अशी निर्माण करायला हवी की कोणत्याही परिस्थितीत आपण असू तरी तेव्हा खरं बोलणं आपल्यासाठी सोयीचं असेल. थोडक्यात आपलं वागणं त्यानुसार असायला हवं की मी जर नेहमी बरोबरच वागलो तर मला खोटं बोलायची वेळच येणार नाही माझ्यावर.
बरोबर. हां, आपण हे मागे पण बोललेलो होतो.
हो, पण आपण नेहमी बरोबर वागत नाही. तू याच्यावरनं मला एक सिनेमा आठवतो, the invention of lying म्हणून, पाहिलायस?
नाही, काय सिनेमा आहे तो?
हिरो एका अशा जगात राहत असतो ज्यात कोणालाच खोटं बोलता येत नाही.
अच्छा
खोटं बोलणं ही संकल्पनाच तिथे नसते आणि हिरोला अचानक खोटं बोलता यायला लागतं.
अच्छा, ओके.
मग बरं.
तर तो खोटं बोलत जातो, बोलत जातो आणि तो त्याच्या मनाला येईल त्या थापा मारतो.
अच्छा.
आणि त्यामुळे लोकांना वाटतं, कारण खोटं बोलणं ही कल्पनाच नसते ना तिकडे, त्यामुळे त्या जगात TV सुद्धा कसे असतात तिकडे काल्पनिक गोष्टीच नसतात,
हां. अच्छा.
सगळं खरंच, सगळ्या डॉक्युमेंटरीज वगैरे असतात, सगळे चित्रपट सिनेमे वगैरे सगळं काही खरं, जे खरोखर घडलंय तेच तसंच्या तसं दाखवायचं आणि ते बघायला लोक येतात.
तेच. हां.
तर हा मनाला येईल त्या टेपा लावतो.
हां.
देव ही संकल्पना नसते, तो ती संकल्पना मांडतो आणि म्हणतो मी देव आहे किंवा मी देवाचा मेसेंजर आहे का काय काय, आता मला तितकं आठवत नाही, पण ते तो सगळं मांडतो. आणि एक वेळ अशी येते जेव्हा तो वैतागतो खोटं बोलून, स्वतः तो वैतागतो खोटं बोलून. आणि कारण त्याला लक्षात येतं की आपण जे सगळं मिळवतोय ते सगळं मिळवण्याची आपली लायकी नाही आहे, आपले लाड होत आहेत, आपण श्रीमंत होतोय, आपण पैसे कमवतोय, आपल्याला हिरोईन मिळाली आहे.
अच्छा.
पण ते हिरोईनमुळे त्याचं जास्त होतं की त्याला तिच्याशी खोटं बोलून तिचं मन जिंकायचं नसतं म्हणून. तर मग तो लोकांना खरं सांगायला लागतो की मी आत्तापर्यंत तुमच्याशी खोटं वागत होतो, पण लोकांना लक्षातच येत नाही की नेमकं काय आहे.
हां, म्हणजे खोटं कारण कन्सेप्टच नसतो तिथे.
हा, म्हणजे कारण त्यांच्या डोक्यातच नसतं ते, त्यामुळे ते त्याला आणखीन डोक्यावर उचलून धरतात.
अच्छा.
आणि भलत्याच कोणाला तरी त्यांच्या डोक्यात येतं, अच्छा म्हणजे देव खोटं बोलला, पण म्हणजे काय म्हणाला, खोटं बोलला म्हणजे काय केलं त्याने किंवा असं वगैरे.
हां. हां.
मग तो आधी समजवायचा प्रयत्न करतो, पण जाय नाही होते म्हटल्यानंतर सोडून देतो. आणि मग सिनेमाचा शेवट असा आहे की तो हिरोईनशी वाटतं, हिरोईनला पटवून देतो की मला खोटं बोलता येतं आणि काय काय काय, आणि शेवटी मग ती त्याला पटते वगैरे आणि ते निवांत राहतात.
अच्छा. हां.
शेवटी असं दाखवलं की काही वर्षांनी त्या दोघांना मुलगा झालेला असतो आणि मग हिरोईनने काहीतरी स्वयंपाक करून ती वाढते आणि हिरो खातो आणि कसा झालाय, वा छान झालाय, आणि मुलगा म्हणतो कसा झालाय, वा छान झालाय.
हां. हां. <laughs> त्याला पण खोटं <chuckles> दोघांनी पण खोटं बोलतोय.
मग त्यावरनं आपल्याला कळतं की अच्छा मुलाला पण खोटं बोलता यायला लागलं, आणि मग त्यावर सिनेमा संपतो.
अच्छा. कधीच आहे हा सिनेमा?
आता आठवण 2011 वगैरेचा असेल, पाहावं लागेल, पण 2009चा आहे.
अच्छा.
मस्त आहे सिनेमा, टाइमपास आहे.
मला वाटलं थोडंसं ते जिम कॅरीचं यसमॅन सारखं, पण यसमॅनमध्ये तो प्रत्येक गोष्टीला यस बोलत असतो.
हां, तो the invention of lying नाव आहे सिनेमाचं. आणि आपला म्हणजे रिकी गर्वेस, तो ऑस्करमध्ये सगळ्या ॲक्टर्सची वाट लावतो ना, ऑस्करमध्ये स्पीच देऊन, ऑस्कर सेरेमनीमध्ये चेहरा बघितल्यावर लक्षात येईल तुझ्या.
नाही आठवत नाही. बघितला चेहरा बघितला तर आठवत. हम्म.
तर ते मला या निमित्ताने आठवलं की जर खरोखर अख्खच्या अख्खं जग खरं बोलायला लागलं तर किती निर्दयीपणे लोक एकमेकांशी वागतील का, आणि वागत असतात.
हम्म.
म्हणजे त्याला आता तो रिकी गर्वेस थोडा जाड आहे, तर मग त्याला हिरोईन सांगते तू काय दिसायला चांगला नाही आहेस आणि मला जीन्स चांगले असणारा पुरुष हवा आहे माझा नवरा म्हणून, आणि तू तू एकदम दिसायला वाईट आहेस तर मग मला नको आहेस तू, असं वगैरे करून तिचं चालू असतं.
हम्म. हम्म. <chuckles> अच्छा. एवढं एवढंच. हां. अच्छा.
जे कारण लोक जे मनात आहेत मनात काहीच ठेवत नाहीत, फिल्टर अजिबात ठेवत नाहीत.
हां, पण त्याने खूपच प्रॉब्लेम होतील. तू सगळीकडे जाऊन खरं बोलतोय का तू राडेच होतील मग.
अख्खं जग तसंच बोलत असतं, पण अख्खं जग तसंच बोलत असतं.
हां,
तर आता तो चित्रपटातली ती परिस्थिती तशी आहे की सगळेजण एकमेकांशी घालून पाडूनच बोलत असतात, त्यामुळे जे मनात येतं ते.
खरंच बोलतात. हां. <chuckles> हां, मग जर लहानपणापासूनच ते असं होत असेल तुझ्याबरोबर तर काय नवल वाटणार नाही मग.
हो, पण आपलं आता आपली कंडिशनिंग अशी आहे, आपल्याला वाढवलेलं पण असं आहे की बाबा थोडा फिल्टर ठेवून बोलत जा, थोडा अभिनय आपल्याला करावा लागतो.
हं. दुःख दुःख दुखवू नको कोणाला. हां.
मग नेमकं आपल्याला ह्याच्यात काय म्हणूया, आपल्या मर्यादा कशा ओळखाव्यात?
आपल्या मर्यादा म्हणजे ते तर आपल्याला माहितीच आहे की आपण कुठे काय बोलावं.
हो, नाही असं काय आपल्याला कॉमन सेन्सच्या आधारावर आपण शक्य तितकं खरं बोलतो आणि शक्य तो खोटं बोलतो, पण कॉमन सेन्स आहे म्हणून आपण सोडून देतो की अरे हां, कारण त्यावेळी आपण विचार करत नाही की आत्ता जे आपण खोटं बोलतोय त्याचा ॲक्च्युअल परिणाम काय होतोय प्रत्यक्षात.
हं. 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 बरोबर. हां. हं.
लोक मुलांसमोर बिंदास खोटं बोलतात दुसऱ्यांशी आणि मग नंतर मग अरे माझा मुलगा किती खोटं बोलतोय माझ्याशी, माझ्याशी खोटं का वागला, हे त्यांना प्रश्न पडतो की का होतंय असं.
हं. बरोबर. कारण लहान मुलं तर ते पालकांकडे बघूनच शिकत असतात की एकंदरच वर्तणूक की पालक काय करतायत.
हम्म.
आता तू मागे सांगत होतास की तो माणूस थुंकत होता रस्त्यावरती किंवा कचरा टाकत होता, तर मुलं पण तसंच शिकतात.
हम्म हम्म हम्म.
ते बघतात की अरे आपले आई बाबा हे करतायत का, अच्छा, तर ते होत नाही आहे.
हम्म.
आता माझी माझी ताई नेदरलँडला असते, तर तिचा जो मुलगा आहे तो सायकल चालवतो.
हम्म.
नेदरलँडला सायकल खूप चालवतात लोक. तर मध्ये काका गेलेले नेदरलँडला, तर तो त्यांना सांगत होता की ओ बाहेर नाही जायचं, ती जी लाईन आहे त्याच्यामध्येच चालवायचं.
हां. हम्म हम्म हम्म. हां, त्याला नियम व्यवस्थित शिकवलेत.
हां, म्हणजे <chuckles> कारण तिथे हां, कारण त्याला नियम शिकवले आणि त्याच्या इथे जी मोठी माणसं आहेत ती सगळे तसेच वागत आहेत, त्यामुळे तो पण ते नियम पाळतोय.
बरोबर.
जर तो भारतात असता तर तो आपल्यासारखं इकडे तिकडे कुठेही काही करत असता.
लहानपणी तुला असं झालंय की नाही की शाळेत आपल्याला सांगितलेलं होतं की तुमच्या घरातला कुठल्याही खोलीचा दिवा चालू ठेवायचा नाही, पंखा चालू ठेवायचा नाही, उगाच वीज जाळायची नाही, आणि जर तुमचे आई बाबा तसं करत असतील तर त्यांना जाऊन सांगा की इकडे दिवे.
हं. हां, असायचं. हां, वीज वीज वाचवा. हां. हां.
मी त्यानंतर म्हणजे मला ती सवय करायची अजूनही आहे की, पण सुरुवातीला तर इथे दिवा कशाला लावलाय करून बंद करा, पंखा कशाला लावलाय बंद करा, आणि मग तेव्हा माझी आई वैतागायची, आता बायको वैतागते की अरे मी मी आहे त्या खोलीत किंवा मला जायचंय त्या खोलीत, आत्ता जस्ट मी तेवढ्यापुरतं इकडून तिकडे गेले, काय तू सारखं दिवे पंखे बंद करतोस.
हं. <laughs> अच्छा, दिवे आणि जेवण करून. हां. हां. हं. हां, उलट त्याच्यामध्ये जाळशील असं सतत चालू बंद चालू बंद करून स्विच वगैरे.
पण ती सवय लागली, काय माहिती, पण ती सवय लागली त्यामुळे.
हां.
म्हणजे थोडक्यात आपल्या डोक्यात एकदा व्यवस्थित हे बसलं की खोटं नाही म्हणजे नाहीच बोलायचं, पण ते आपल्याला त्याचा फायदा दिसायला हवा की खोटं बोलणं बंद करून आणि शक्यतो जास्तीत जास्त खरं बोलल्याने आपल्याला प्रत्यक्षात आयुष्यात किती फायदा होतो.
हं. हं. हं.
आता मला खोटं बोलल्याने नुकसान खूप होतंय हे लक्षात आल्यापासून मी खरं जास्तीत जास्त बोलायला लागलो. म्हणजे खोटं वागणं सुद्धा असतं असं,
मग दोन्ही गोष्टी आल्या ना. तू जे म्हणालास की आता तू खोटं बोलतोस आणि मग तू काहीतरी बोलला असतोस ते तू सात ते कंटिन्युएशन ठेवायला तू परत खोटं वागत जातोस तू.
तो रचत जातो आपण आणि मग कधीतरी अचानक ढासळतो, कारण आपल्याला सगळ्याच्या सगळं लक्षात राहत नाही.
हां, कारण तू एक हां
तो एक वेगळा, त्याने झालेलं नुकसान माझं प्रचंड, पण तो
हां. आणि हे बायकांना तर लक्षात राहतं.
ते आता म्हणजे आपण कधी खोटं बोललोय आणि काय तू तेव्हा असं म्हणाला होतास वगैरे वगैरे.
हां. <laughs> म्हणजे <laughs> कधी खोटं बोललं ना, काही बोललं ते सगळं लक्षात राहतं.
हां, खरं बोललेलं पण आपण खरं बोललेलं पण विसरून जातो आणि अच्छा मी असं काहीतरी म्हणालो होतो.
ते आपलं होत नाही, आपण असं बोललो होतो. हां, तेच बोलतोय मी तुला. <chuckles> हां
तो ते चालता बोलता टेप रेकॉर्डर आहेत, त्याचं काय नाही करू शकत आपण.
हां.
पण खोटं बोलल्यावर पंचायत होते यावरनं मला 3 सिनेमे आठवले आणि तिन्ही सिनेमे सारखे आहेत.
हं.
खरं कधी बोलू नये का खोटं कधी बोलू नये असा सिनेमा आहे,
नाही, हां, खरं कधी बोलू नये.
खरं कधी बोलू नये. आणि तो लक्ष्मीकांत बेर्डेचा जुना 1900 मला वाटतं
हां, बरोबर. 87.
87चा आहे.
हं,
दुसरा आहे लायर लायर जिम कॅरीचा, आणि नंतर मग गोविंदाचा सिनेमा क्योंकि मैं झूठ नहीं बोलता.
हं, हं.
आणि तिन्ही सिनेमे सारखंच आहेत. वकील असतो आणि त्याला खोटं बोलता येत नाही मुलाच्या इच्छेमुळे, मुलाच्या वाढदिवसाला उशिरा पोचतो.
बरोबर. हं. 24 तास.
24 तास, 24 तास खोटं बोलता येत नाही का काही, ते प्रत्येक सिनेमात थोडाफार वेगवेगळं आहे.
24 तास. हां. हं,
आणि मग शेवटी वाईट लोकांना, म्हणजे लायर लायरमध्ये थोडा वेगळा फरक आहे दाखवलेला असा की त्याचा क्लायंट, त्याची क्लायंट खरोखर वाईट असते, पण तरी तो ती केस जिंकतो खरं बोलून.
हं, हं. अच्छा.
आणि खरं कधी बोलू नये सिनेमात आणि त्या क्योंकि मैं झूठ नहीं बोलतामध्ये मला वाटतं विलन वगैरे लोक दाखवलेले आहेत आणि मग त्यांना पकडून देतो.
अच्छा.
आधी तो त्यांच्या बाजूने केस लढत असतो आणि मग त्यांना पकडून देतो, असं वगैरे आहे.
अच्छा. हां, म्हणजे कधीतरी लहानपणी बघितले असतील ते.
हां, हे लहानपणी तिन्हीच सिनेमे लहानपणीच पाहिलेले आहेत, तर हे आठवतं.
हं.
आणि ते या सगळ्या कल्पना आहेत आणि काल्पनिक मजा मजा आणि गमती जमती आहेत.
एक गोष्ट अशी आहे, ते मी मध्ये व्हिडिओ बघितला, एक अश्विनी उपाध्याय म्हणून आहेत, बघितले कधी?
हम्म
वकील आहेत ते सुप्रीम कोर्टाचे. तर त्यांनी PIL वगैरे खूप सारे दाखल केले त्याच्यासाठीच, की त्यांनी एक त्याच्यात अशी पण PIL केली आहे की खोटं बोलणं या गोष्टीला तुम्ही शिक्षा द्या, कारण खोटं बोलण्याला शिक्षा नाही आहे.
हम्म पर्जरीला म्हणजे कोर्टात साक्ष की प्रत्यक्ष आयुष्यात?
कोर्टात पण एवढी काय खूप मोठी शिक्षा नाही आहे तू खोटं बोलतोस तर.
पर्जरीला असेल ना मला वाटतं तरी.
बघ केवढी आहे. कारण त्यांचं म्हणणं आहे की जर खोटं बोलणं थांबलं तर खूप प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील. कारण आता पण बघ तू, आपल्या इथे इलेक्शन वगैरे होतात, काय काय होतात, लोक सरळ सरळ थापा मारतात.
हम्म
आता हे पण आहे ना, पुढची जे ओळ आहे, मना सर्वथा मिथ्या मांडू नको रे. तर ह्याच्यात दोन गोष्टी आल्या, एक तर तू खोटं बोलू नकोस आणि जर दुसरं कोण बोलत असेल तर ते
हम्म हम्म हम्म.
तू सोडून दे किंवा ते चघळत बसू नकोस, त्याची पूर्तता कर.
म्हणजे आपल्याला कळलं की समोरचा आपल्याशी खोटं वागला, खोटं बोलला.
किंवा आधी आता बघ ना, व्हॉट्सॲपवरती पण मेसेज येत असतात, कितीतरी अशा इन्फॉर्मेशन आता खूप येत असते, तर तुला कळत नाही हे खोटं आहे की खरं आहे.
हम्म.
आता आपण मागे बडबड केलेली बघ, ऑपरेशन सिंदूरमध्ये दाखवत होते की भारताने हल्ला केला आणि कराची बंदर उडवलं किंवा काय, फुल एकदम आपण पण खुश झाला, अरे वा.
हम्म. हो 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 हो.
<laughs> पण मग तेच की आपल्या नंतर कळलं की नाही, कुठेतरी करायचा एक भाग थोडा काहीतरी डिस्ट्रॉय केला आहे.
हम्म हम्म हम्म.
पण तेच आहे की आधी आपल्याला पूर्तता करायला हवी की अरे हे खरोखर ते सत्य आहे का. तू बघत होतास
हा, परजरीला शिक्षा आहे 7 वर्ष, 2 वर्ष, 3 वर्ष, वेगवेगळ्या कलमांअंतर्गत.
शिक्षा आहे का?
तू जर खोटं बोललास तर शिक्षा आहे.
अच्छा, पण ते एक मला वाटतं लिखित स्वरूपात जर तू देतोस तर तुला ती शिक्षा आहे.
तू अरे प्रत्येक येता जाता खोटं बोलतोय म्हणून लोकांना शिक्षा व्हायला लागल्या तर.
तसं नाही, मोठ्या लेवलवरती एक जर तू मोठा माणूस आहेस, तुझा फरक पडतोय जनतेमध्ये तुझ्या बोलण्याने, हा तुझ्या एका वाक्याने, आणि तू काय ते टेपा मारून गेलास पण लोकांना ते खरं वाटलं तर फरक पडू शकतो ना.
हम्म. हम्म हम्म हम्म. तुझ्या एका कुठल्या तरी वाक्याने. हम्म. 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 लोकांनी तुझ्या विरोधात केस दाखल केली तर फरक पडेलच.
हां, पण आपल्या भारतात कोण केस दाखल करतं आणि किती वर्ष चालू राहतात.
कोणास ठाऊक, मला तर काही गोष्टी तरी होतच असतील. आता राजकारणी येऊन टेपा मारतात आणि मग आपण
पण पण त्या बरोबर त्या त्या वकिलाने एक मुख्य मुद्दा मांडलेला की कलियुग फक्त भारतातच काय, म्हणजे जपानमध्ये किंवा युरोपात कलियुग का नाही आहे?
कुठल्याही वकिलाने मांडला होता मला नाही माहिती.
ते बोलू ना अश्विनी उपाध्याय, ते म्हणाले की कलियुग फक्त भारतातच काय, ते बाकीच्या देशात का नाही आहे?
अच्छा. हम्म हम्म.
कारण तू बाकी देशांमध्ये गव्हर्नमेंट विरुद्ध केसेस वगैरे टाकू शकतोस आणि तुझ्या केस पटकन, म्हणजे गुन्हे होत नाहीत असं नाही आहे, गुन्हे सगळीकडे होतात, पण तिथे निकाल पण पटकन लागतात.
हम्म हम्म.
भले तुझ्या बाजूने असेल काही असेल, पण निकाल पटकन लागतात.
असं अश्विनी उपाध्याय म्हणाले.
हां, ते म्हणाले की आपले ते कायद्या म्हणून त्यांनी खूप खूप PIL टाकल्यात की हे कायद्यांमध्ये बदल करा. हळूहळू काय काय घडतात पण आहेत, हळूहळू काही बदल येत आहेत. जसं की एक होतं की तू जर मंत्री किंवा आमदार वगैरे म्हणून निवडून आलास ना तर तुला वेगळं कोर्ट आहे आणि त्याच्यात केसेस फटाफट सुरू होतात, फास्ट ट्रॅकमध्ये जातात.
हम्म हम्म. फास्ट ट्रॅकमध्ये झाल्या पाहिजेत. बरोबर.
तर त्यामुळे जे UP बिहारमधले गुंड होते ते कमी झाले राजकारणात यायचे.
हम्म हम्म.
आधी त्यांना वाटायचं की अरे हे एस्केप रूट आहेत, मी इथे जातो आणि मग मग काय मजाच मजा.
अच्छा. हम्म.
पण आता हे फास्ट ट्रॅकमुळे गेल्याने त्यांना प्रॉब्लेम होतो, ते बोलतात जाऊ दे बाबा, मी जिथे आहे तिथे बरं आहे.
हम्म हम्म. मागच्या एपिसोडमध्ये आपण चर्चा करत होतो तेव्हा मला नाव आठवत नव्हतं, संक कॉस्ट फॅलसी, की आपण एखादी गोष्ट खरी आहे असं मानत चालतो आणि मग त्यामध्ये आपली शक्ती, आपला वेळ, आपला पैसा गुंतवतो.
बरोबर.
मग ते शेअर बाजारात असेल किंवा एखाद्या विषयावर आपली श्रद्धा असेल, एखाद्या तू म्हणत होतास कोणी बाबा वगैरे, साधू बाबा, खोटा ढोंगी बाबा असेल, त्याच्यावर आपली श्रद्धा असेल आणि मग नंतर ती माणसं उघडी पडतात किंवा नंतर आपण ज्या कंपनीत पैसे गुंतवलेत ती कंपनी चांगले रिटर्न्स देत नाही हे कळतं आपल्याला, पण तरी आपण ते मान्य करायला तयार होत नाही.
बरोबर.
उलट आपण We double down. आता काही काही पूर्वी कल्ट वगैरे असतात, असायचे आणि आताही असतात, जे अचानक घोषणा करतात की अमुक अमुक वर्षी 2012 साली सगळं जग नष्ट होणार आहे, अमुक एक साली 2000 साली जग नष्ट होणार आहे वगैरे वगैरे असे म्हणणारे चिकार होते. आणि मग अर्थात जग नष्ट झालं नाही आणि ते खोटं आहे असं सिद्ध झालं तरीसुद्धा त्यांचे अनुयायी त्यानंतर वाढले, कारण लोक हे असंक कॉस्ट फॅलसीमुळे.
का नाही? पण ठीक आहे, जुना अनुयायी होता तो अजून पाळतोय ते ठीक आहे, पण नवीन अनुयायी का वाढतोय त्यामागे? पिक्चर पण आले 2012 म्हणून, माहिती नुसतं सुनामी बिनामी येते काय काय.
माहीत आलेत, पण मला तरी वाटतं म्हणजे होतं असं की त्याच्यात त्याला विसंवादी बोध म्हणतात मराठीत, इंग्लिशमध्ये कॉग्नेटिव्ह डिझोनन्स, की तू वर्षानुवर्ष एखादी गोष्ट खरं मानत आलेला असतोस.
अच्छा.
वर्षानुवर्ष एक कारण झालं, एक म्हणजे एक त्याचा पैलू झाला. एखादी गोष्ट तू इतका तुझ्या मनावर त्याचा परिणाम झालेला असतोस की त्याच्या भोवती तू तुझं जग उभं केलेलं असतं. तुझी ओळख, तुझी वैयक्तिक ओळख एखाद्या खोट्या विश्वासावर, खोट्या श्रद्धेवर उभारलेली असते. अशा वेळी तुला जर कोणीतरी येऊन खरं काय ते सांगितलं तर तू ते स्वीकारू शकत नाहीस, कारण तुला वाटतं
हा खोटारडा आहे.
नाही, तुला वाटतं जर मी हे सत्य म्हणून स्वीकारलं तर याचा अर्थ माझी अख्खीच्या अख्खी ओळख कोलमडून पडेल.
ती ती खूप पुढची लेवल येते, म्हणजे ती खूप पुढची भाग येतो. पहिले तर तू बोलतो की नाही हाच मनुष्य खोटं बोलतोय, मी जे ते बरोबर आहे किंवा हा जो मी हां.
पण त्याचं कारणच हे आहे.
आणि नंतर नंतर जसं तू एक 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 तुझे कळत जातं की हा खरं बोलतोय आणि तू जे फॉलो करत होतास, तू ज्याच्या मागे लागलास ते काहीतरी खोटं आहे.
हम्म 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 हम्म.
जसं तू म्हणाल कोणतरी माणूस आहे म्हणून आपण आधीच ठरवलं की आपण कोणत्याही माणसाला असं कोण एकदम आदर्श मानायचं नाही, कारण ठीक आहे प्रत्येकाच्या काही काही चांगल्या गोष्टी आहेत आणि काही वाईट गोष्टी आहेत, तर ते आपण प्रयत्न करायचा की आपल्यामध्ये अनुकरण करू त्या गोष्टीचं.
आदर्श मानायचा नाही. हम्म. हां.
तर ते पण आहे की लोकांना मग एकदम शॉक बसतो की अरे बापरे काय होतं.
तर थोडक्यात श्लोकाचा अगदी सारांश असा जो अगदी स्वाभाविक आहे, नेहमी खरं बोला, खोटं बोलू नका, खऱ्याला साथ द्या, सत्याला साथ द्या.
खोटं बोलू नका. हां, जे आपल्याला लहानपणापासून सांगत आलेत की नेहमी खरं बोलावे, खोटं कधी बोलू नये.
हो, आणि ते अजूनही आपण शिकत नाही आहोत नीट.
<laughs> हां.
शिकू, जास्तीत जास्त प्रयत्न करू या आठवड्यात जास्तीत जास्त. म्हणजे असं नाही आहे की आपण फार खोटं बोलतो, मला तरी वाटत नाही मी आठवड्याभरात खूप जास्त खोटं बोलतो.
फक्त आपण ते करू शकतो जे आपण इतर वेळेला करतो की आपण माइंडफुल राहू शकतो की किती वेळा खरं बोलतोय, किती वेळा खोटं बोलतोय.
हां.
मग आपल्या लक्षात येईल अच्छा आपण खोटारडे आहोत की काय. पण असं खोटारडे नाही म्हणता येणार, पण आपल्याला एकंदरीत कळेल. जसं आपण बाकी गोष्टींबद्दल ठरवलं की रागवलो किंवा काय केलं, आता जसं काही काही गोष्टींबद्दल शांत राहायचं, प्रयत्न करायचा जास्तीत जास्त शांत राहायचा, तर ठरवू तसं त्याच्या बाबतीत पण.
हम्म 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 हम्म. हम्म. तसंच ठरवून हा आठवडाभर शक्य तितकं खरंच बोलूया, आणि या आठवड्यात जर जमलं तर आपसूक आपल्या त्या अंगवळणी पडायला मदत होईल.
हो बरोबर. आणि अजून एक गोष्ट असते ना की दोन्हीला तू फसवू शकतो, स्वतःला तू फसवू शकत नाहीस, तू खोटं बोलू शकत नाही स्वतःशी.
बरोबर. ठीक आहे, मग आज आम्ही 19व्या श्लोकावर चर्चा केली आणि ही चर्चा तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
धन्यवाद.